Welcome, dear student. Today we are going to learn English of fifth standard. Topic name Number Work. Story name The Golden Feather. Page number six. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या इंग्रजी पुस्तकातील Number Work म्हणजेच संख्येचे कार्य या अंतर्गत the golden feather हा पाठ पाहणार आहोत. The golden feather, सोनेरी पंख. First, listen carefully and note down in figures the four numbers in the story. लक्षपूर्वक ऐका आणि गोष्टीत येणाऱ्या चार संख्या अंकात लिहा. One day the queen was taking a walk in her garden when she found a big beautiful golden feather. एके दिवशी राणी तिच्या ब बागेमध्ये फिरत असताना तिला एक सोनेरी पंख सापडते. पंख खूप सुंदर असते. Then she met a little man. He said, "If you give me that feather, I will give you three big diamonds." "Sorry," said the queen. जेव्हा राणी सोनेरी पंख घेऊन बागेतून निघते तेव्हा तिला वाटेत एक बुटका माणूस भेटतो आणि तो माणूस म्हणतो, राणी, तू मला हे सोनेरी पंख दे, त्याच्या बदल्यात मी तुला तीन मोठे हिरे देईन. तेव्हा राणी म्हणते, माफ करा, पण मी तुम्हाला हे पंख देऊ शकत नाही. Then she met an old woman. The old woman said, "If you give me that feather, I will give you a necklace of twenty one pearls." "Sorry," said the queen. ती पुढे गेल्यानंतर तिला एक वृद्ध स्त्री भेटते आणि ती वृद्ध स्त्री तिला म्हणते की तू मला हे पंख दे, त्या पंखाच्या बदल्यात मी तुला एकवीस मोत्यांचं हार देईन. तेव्हा राणी म्हणते, माफ कर, मी तुला हे सोनेरी पंख देऊ शकत नाही. जेव्हा ती पुढे जाते, then she met the king. The king said, "If you give me that feather, I will give you ninety nine gold coins." "Sorry," said the queen. जेव्हा ती पुढे जाते तेव्हा तिला वाटेत राजा भेटतो आणि राजा म्हणतो, तू मला हे सोनेरी पंख देशील तर मी तुला नव्याण्णव सोन्याचे नाणी देईन. तेव्हा राणी म्हणते, माफ करा, पण मी हे सोनेरी पंख तुम्हाला देऊ शकत नाही. Then she met the little prince. He said, "Oh mamma, what bright beautiful feather." "Take it, my dear," said the queen. "Keep it safe."
आणि ती शेवटी छोट्या राजकुमाराला भेटते. जेव्हा राजकुमार ते पंख पाहतो तेव्हा म्हणतो, मम्मा, किती सुंदर आणि किती तेजस्वी पंख आहे हे. घे माझ्या बाळा, राणी म्हणते आणि सांगते, हे पंख तू सुरक्षित ठेव. Question one. Listen carefully and note down in figures the four numbers in the story. Answer one, three, twenty-one, ninety-nine. Question two. Listen to the story again and note down the words that begin with W. Answer was, when, will, woman, what.